नमस्कार, मी डॉक्टर जयश्री हजारे. आज नवरात्रीचा नववा दिवस आहे. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे दुर्गा मातेची नववी शक्ती म्हणून सिद्धिदात्री देवीची प्रार्थना केली जाते. सिद्धिदात्री देवीला अधिष्ठात्री देवी म्हणूनही संबोधले जाते. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवीला सरस्वती देवीचीही एक रूप मानले जाते. अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व ह्या 8 सिद्धी मार्कंडेय पुराणात सांगितलेल्या आहेत. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने या अष्टसिद्धींची प्राप्तता होते अशी मान्यता आहे. भगवान शंकराने देखील देवीच्या कृपेनेच ह्या सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि त्यामुळे शिवाचे अर्धे शरीर देवीसारखे झाले होते. शिवाच्या ह्या रूपाला आपण अर्धनारी नटेश्वर ह्या नावाने ओळखतो. या नवव्या दिवशी तांदळाच्या शिराचा प्रसाद नैवेद्य म्हणून अर्पण करतात आणि कुमारिकांचे मनोभावे पूजन करून त्यांना त्यांचा यथासांग मानपान करून नवरात्रीच्या ह्या व्रताची सांगता केली जाते. वंदे वांछित मनोरथार्थ चंद्रार्धकृत शेखराम कमलस्थिता चतुर्भुजा सिद्धिदात्री यशस्विनम अशी सिद्धिदात्री देवीची मनोभावे प्रार्थना करावी. आज नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी या भक्तिगीताद्वारे मला माय भवानीला, देवीला एकच मागायचे आहे की आम्ही सर्वांची जी 9 दिवस तुझी मनोभावे सेवा केली, पूजन केले, ते तू गोड मानून घे आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद दे. सदैव आमच्या पाठीशी उभी राहा. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी येई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तू अमला अविनाशी कीर्ती, तू अवघ्या आशांची पूर्ती, जे जे सुंदर आणि शुभंकर पूर्णत्वा ते नेई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तूच दिलेली मंजुळवाणी, डोळ्यांमधले निर्मळ पाणी, तूच दिलेली मंजुळवाणी, डोळ्यांमधले निर्मळ पाणी, तुझ्या पूजना माझ्या पदरी, या विण दुसरे नाही सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी येई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे.